Rahaupdatenews.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील साहेब यांना दीर्घायुष्य लाभो. मराठा महासंघाच्या वतीने आनंदा मातेचे विधिवत पूजन. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना दीर्घायुष्य लाभो म्हणून अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने आनंदा माता यांच्या चरणी विधिवत पूजन करण्यात आले. बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील गेल्या पाच सहा दिवसांपासून मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे म्हणून आमरण उपोषण करीत आहेत. राज्य सरकारने आज पावतो मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाची दखल घेतलेली नाही. आमरण उपोषणामुळे मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज मोठ्या चिंतेत असून त्यांना दीर्घायुष्य लाभावे म्हणून अखिल भारतीय मराठा महासंघाचे वतीने चाळीसगाव देवी गल्ली येथील आनंदा माता यांची विधिवत पूजा करण्यात आली. संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज जरांगे पाटील यांच्या पाठीशी असून राज्य सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य न केल्यास येणाऱ्या काळात राज्य सरकारला मराठा समाजाच्या रोषाला सामोरे जावे लागेल. याबाबतचे त्यांनी गांभीर्य लक्षात घेऊन मराठा समाजाचा आरक्षणासंदर्भात योग्य तो निर्णय घ्यावा. यावेळी जळगाव जिल्हा संपर्क प्रमुख खुशाल बिडे, चाळीसगाव शहराध्यक्ष नंदकिशोर पाटील, तालुका उपाध्यक्ष अमोल पाटील, तालुका संघटक शेखर पाटील, शहर संघटक सोमनाथ मोहिते, किरण जाधव, सामाजिक कार्यकर्ते खुशाल पाटील असे उपस्थित होते. Bureau report Vijay Gaikwad, Chalisgaon.
Chhatrapati Shivaji Maharaj
की जय.
व आनंदा माताच्या साक्षीने आज आम्ही एक मनोज जरांगे पाटलांना दीर्घायुष्य लाभावं यासाठी आनंदा माता चरणी आम्ही प्रार्थना करायला इथे सर्व मराठा बांधव एकत्रित झालो आहोत. पण यापुढे जर राज्य सरकारने आज सहा दिवस होऊन गेले तरी त्यांची उपोषणाची सॉरी दखल घेतलेली नाहीये. यापुढे मराठा समाज या सरकारला त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही व याचे परिणाम अजून त्यांना खूप वाईटपणे भोगावं लागणार आहे. एक मराठा लाख मराठा.
आमचे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील साहेब गेल्या पाच सहा दिवसापासून मराठा आरक्षणासाठी त्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता अन्न पाणी त्याग करून मराठा आरक्षणासाठी लढत आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज आज त्यांच्या पाठीशी एक एक संघ उभा आहे. राज्य सरकारने त्यांच्या अजून देखील मागण्या पूर्ण केलेल्या नाही. त्यांच्या मागण्या पूर्ण व्हाव्या यासाठी संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या त्यांच्या मागे एकजूट उभा आहे आणि राज्य शासनाने या देखील मागण्या पूर्ण केल्या नाही. येण्या का येणाऱ्या काळात राज्य सरकारला याचा परिणाम भोगावा लागेल. आज आम्ही अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने आमचे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना दीर्घ आयुष्य लाभावं म्हणून आई जगदंबे यांच्या चरणी नतमस्तक होऊन विधिवत पूजा केलेली आहे आणि आई जगदंबे त्या चरणी आम्ही प्रार्थना केली की आमचे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना दीर्घ आयुष्य मिळावं. फक्त एवढी आम्ही सर्वांच्या वतीने आई जगदंबेला नतमस्तक होऊन प्रार्थना करत आहोत.
आनंदा माताला वंदन करता करता
जगदंबा माता की.
माता की जय, आनंदा माता की जय.
नवीन करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.